तर एक आताची मोठी बातमी हाती आली आहे, ती म्हणजे छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांकडून भूसुरुंग स्फोट घडवून आणण्यात आलेला आहे. आमदार मंडावी आणि चार जवान त्यात शहीद झालेले होते. नक्षलवाद्यांच्या झोन कमिटीने याची जबाबदारी जी आहे ती स्वीकारली. टीव्ही नाईनच्या हाती नक्षलवाद्यांचं पत्र लागलेलं आहे. निवडणुकीला विरोध केल्यानंतरही दौरे केल्याने हा स्फोट केल्याचा नक्षलवाद्यांनी खुलासा केलेला आहे. अगदी काही दिवसांआधीच छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांकडून भूसुरुंग स्फोट जो आहे तो घडवून आणण्यात आला होता. यात आमदार मंडावी आणि चार जवान जे आहेत ते शहीद झाले होते आणि नक्षलवाद्यांच्या झोन कमिटीने ही जबाबदारी आता स्वीकारली आहे. टीव्ही नाईनच्या हाती नक्षलवाद्यांचं हे पत्र लागलेलं आहे. निवडणुकीला नक्षलवाद्यांनी विरोध केला होता, त्यानंतरही दौरे केले गेले आणि याचा राग डोक्यात ठेवून हे स्फोट करवले गेले असा नक्षलवाद्यांकडून खुलासा करण्यात आलेला आहे. आताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी आहे ती म्हणजे जो भूसुरुंग स्फोट घडवून आणण्यात आला होता त्याची जबाबदारी आता नक्षलवाद्यांकडून स्वीकारली गेली आहे.